sugad मातीची भरलेल्या बोरांचा गोडवा, तिळगुळ घेऊन येते सुख समृद्धीचा सोहळा. भोगी संक्रांतीला देवा तुझी कृपा सार्थकी, घराघरात नांदो सौभाग्याची रांगोळी खासकी.
हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे सुंदर असा सुगड पूजनाचा व्हिडिओ. सगळ्यांना माहिती आहे की उद्या भोगी आहे आणि परवाच्या दिवशी sankrant आहे. तर सगळ्यांची सणाची लगबग सुरू झाली असेल, मैत्रिणींच्या साड्या, ज्वेलरी, बांगड्या सगळ्या गोष्टींची खरेदी झाली असेल. तर म्हटलं आपला व्हिडिओ तर यायलाच पाहिजे नाही का. तर त्याचसाठीची सगळी तयारी मी करून घेतलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि मला कमेंट करून नक्कीच सांगा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे ते. तर मैत्रिणींनो, सगळ्यात आधी सुगड पूजनासाठी मी आधीही जिथे मला पूजेची मांडणी करायची आहे ती जागा मी आधी स्वच्छ करून घेतली. त्यानंतर त्या जागेवरती छोटीशी रांगोळी, म्हणजे कोणतीही पूजा मांडण्याआधी भूमिपूजन करायला हवं यासाठी मग छोटीशी रांगोळी काढून घेतली मी. तर रांगोळीमध्ये स्वस्तिक काढून घेतलेलं आहे. खरं तर असं म्हटलं जातं की हा वर्षातला पहिला सण आहे आणि तो सुख समाधानात आनंदात साजरा झाला तर पूर्ण वर्षही आनंदात जाईल असं वाटतं. त्यामुळे आणि सूर्य हा मकर राशीमध्ये प्रवेश करणार असतो, तिथून उष्णता वाढणार असते, ऊब वाढणार असते आणि बऱ्याच काही गोष्टी आहेत. तर त्यामुळेच म्हणजे संक्रांतीने ज्या ज्या गोष्टी परिधान केलेल्या आहेत, ज्या ज्या गोष्टी परिधान केलेल्या आहेत त्या गोष्टी महाग होणार असतात आणि त्या सगळ्या गोष्टी तर त्याचबरोबर आपल्याला ह्या गोष्टींचाही विचार करायचा असतो. तर त्यामध्ये सुगड पूजनाचा प्रामुख्याने आपण सगळ्या गोष्टी करतो. तर सुगड पूजनासाठी आपल्याला नटायचं असतं, थटायचं असतं, सगळं करायचं असतं, कारण आपण मंदिरात वौसा घेण्यासाठी जाणार असतो. तर त्याचीच सगळी तयारी. तर सगळ्यात आधी मी भूमिपूजन करून घेतलं, छानसा पाट टाकला, त्यावरती मस्त असं वस्त्र बनवलेलं आहे मी, ते टाकलं. तर कोणतीही पूजा करण्याआधी मस्त सगळ्यात पहिले आपल्याला दीप प्रज्वलित करायचा असतो. म्हणजे आपण केलेली पूजा ही देवापर्यंत पोहोचवायची असते, यासाठी दीप प्रज्वलन सगळ्यात महत्त्वाचं असतं. तुम्ही तुपाचा दिवा लावू शकता, तेलाचा दिवा लावू शकता, कोणताही दिवा तुम्ही लावू शकतात. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फक्त जी इतर पूजेची मांडणीची माहिती आहे ती सांगणार आहे. यावर्षी कोणता रंग काय ह्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार नाही आहे, कारण ज्याच्या त्याच्या भावनेचा भाग असतो, मान्यतेचा भाग असतो. त्यामुळे फक्त पूजा कशी मांडायची आहे हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सगळ्यात आधी आपण दीप प्रज्वलित करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला गणेश पूजन करायचं आहे. त्यासाठी मी आधी 2 जोडपानं घेतलेली आहेत आणि त्यावरती आपल्याला गणपतीचा अभिषेक करून गणपती ठेवून घ्यायचा आहे. गणपतीला हळद, कुंकू, अक्षदा वाहून घ्यायच्या आहेत. त्यानंतर गणपतीसाठी आपल्याला फूल अर्पण करायचं आहे आणि दीप प्रज्वलित केल्यानंतर दिव्याचीही आपल्याला पूजा करायची आहे.
सगळ्यांच्याच घरी सणाची तयारी सुरू झाली असेल. तर व्हिडिओ मला आधी शूट करून ठेवायला लागतो, तर त्याचमुळे खूप आधी व्हिडिओ शूट केलेला आहे, त्यामुळे काही गोष्टी मला अजूनही तितक्याशा माहीत नाही आहेत, म्हणजे sankrant कशावरती आहे काय, तर त्यामुळे मी ते डिटेल शेअर करत नाही आहे. तर इथे मी गव्हाच्या ओंब्या घेतल्यात, हरभरा, गाजर, वटाणा घेतलेला आहे, बोरं घेतलेली आहेत, आंबट बोरं भेटली तर ती घेऊ शकता. त्यानंतर इथे ओटीचं सगळं सामान घेतलेलं आहे, तिळगुळ घेतलेलं आहे. जसं की मी आधीच सांगितलं, मी व्हिडिओ खूप आधी शूट केला आहे, त्यामुळे तिळाचे लाडू बनवलेले नव्हते, त्यामुळे मग लाडू तुम्ही इथे पूजेमध्ये घ्यायचे आहेत. त्यानंतर छोटे छोटे जे बोळके आहेत ते घेतलेले आहेत मी. खण म्हणतात याला, खण, इथे खण म्हणतात. तर हे सगळं सामान मी घेतलेलं आहे. छोटे मोठे तुम्हाला जसे घ्यायचे आहे तसे घेऊ शकताय. तर कोणताही इथे बऱ्याचदा हे खण पाण्यात भिजवून ठेवले जातात आणि दुसऱ्या दिवशी भरले जातात. त्यानंतर आपला इथे पांढऱ्या दोराने एक गुंडाळी मारली जाते आणि त्यानंतर ते असं केलं जातं. तर मी माझ्याकडे जो कलावा होता तेच खणाला गुंडाळून घेते. यामध्ये तुम्ही ऊसही ॲड करू शकतात. जसं की मी तुम्हाला आधीच सांगितलं, मी हा व्हिडिओ खूप आधी शूट केलेला आहे, त्यामुळे माझ्याकडे काही वस्तू उपलब्ध नव्हत्या, पण मला व्हिडिओ शूट करायचा होता, त्यामुळे मग या सगळ्या गोष्टी एक एक खणाला म्हणजे आदल्या दिवशी आणून ते भिजत ठेवायचे असतात आणि त्यानंतर थोड्या वेळाने बाहेर काढून ठेवायचे, सुकले त्यानंतर मग आपल्याला <coughs> खणांचं पूजन करून घ्यायचं असतं. तर इथे आधी धागा प्रत्येक सुगडाला बांधून घ्यायचा आहे. मी पाचही सुगडांना धागा बांधून घेणार आहे. त्यानंतर खणांना हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. सगळ्या खणांना हळद कुंकू लावून घेतलं. त्यानंतर खणांच्या खाली आसन द्यायचं म्हणून मग मी तांदूळ आसनासाठी दिलेले होते खणांना. तर आपल्याला आता इथे sugad भरून घ्यायचे आहेत सगळे, तर त्याचीच मी तयारी करते. तर तांदूळ घेतल्यानंतर त्याच्यावरती हळद कुंकू अक्षदा वाहून घ्यायच्या आहेत आणि एक एक खण आपल्याला त्यावरती ठेवून घ्यायचा आहे, म्हणजेच sugad ठेवून घ्यायचा आहे. या पद्धतीने तुमच्याकडे जसे खण घेत असतील तसे घेऊ शकताय. काहीकडे मोठे घेतात, काहींकडे छोटे घेतात, काहींकडे ती एक पंतीसारखं हे येतं झाकण, तर ते सुद्धा घेतलं जातं. तुमच्याकडे जी पद्धत आहे त्या पद्धतीने करा. त्यानंतर मी एक एक वस्तू आता ते यात टाकून घेणार आहे. मी आधी सगळ्यात आधी गाजर घेतलेला आहे, गाजर मी यामध्ये ठेवून घेते. तुम्ही ऊस पण घेऊ शकताय. <coughs> आता ज्या ज्या गोष्टी उपलब्ध होतात बाजारात त्या त्या गोष्टी घ्यायच्या आहेत. त्यानंतर मग मी वटाणा घेतलेला आहे.
आत्ता बाजारात म्हणजे भाजीपाल्यामध्ये आपल्याकडे ज्या ज्या वस्तू उपलब्ध आहेत त्या सगळ्यांची आपल्याला भोगीची भाजी करायची असते, तर त्याचसाठी या सगळ्या गोष्टी करायच्या असतात. त्यानंतर गहू आत्ता आपल्याकडे उपलब्ध असतो, ज्वारी उपलब्ध असते, ज्वारीचं कणीस असतं, तर ते सगळ्या वस्तू तुम्ही घेऊ शकताय. 5, 7 म्हणजे ऊस, ज्वारीचं कणीस हे दोन्ही उपलब्ध असले तरी चालतील किंवा गव्हाची ओंबी असली तरीसुद्धा चालेल. त्यानंतर हरभऱ्याचे घाटे मी घेतलेले आहेत, एक एक घाटा मी त्यात टाकून घेते, छोटे छोटे आहेत त्यामुळे एक एक घाटा मी त्यात टाकून घेतलेला आहे. त्यानंतर आता एक एक बोर मी आंबट बोरं असतील तुमच्याकडे ती ठेवली तरी चालतील आणि ही बोरं ठेवली तरीसुद्धा चालू शकतात. तर या पद्धतीने मी ठेवून घेतलेला आहे. त्यानंतर आता मी थोडी थोडी तीळ यात टाकून घेणार आहे. आपल्याकडे लाडू बनवलेले असतील तर तुम्ही एक एक लाडूसुद्धा यावरती ठेवू शकताय किंवा नाही ठेवला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर काही ठिकाणी 5 जोडपानं ठेवून त्यावरती ओटीचं सामान ठेवतात, तर तसं आमच्याकडे करत नाही, एकच ओटीचं सामान ठेवलं जातं. त्यामुळे मग मी 2 जोडपानं ठेवून त्यावरती जे ओटीचं सामान आहे सगळं ते ठेवून घेते आहे. अशीच साधी सिंपल पूजा असते सुगड पूजनाची. तुमच्याकडे ज्या पद्धतीने काही ठिकाणी एक तांब्या पूजला जातो, काही ठिकाणी 5 तांबे पूजले जातात, काही ठिकाणी 5 सुगड पूजले जातात, त्यावरती झाकण ठेवलं जातं. या वेगवेगळ्या भागाप्रमाणे वेगवेगळ्या पद्धती असतात, त्यामुळे तुमच्याकडे ज्या पद्धतीने केलं जातं त्या पद्धतीने तुम्ही करू शकताय. देवाला ज्या दिवशी तुम्ही जर भोगीच्या दिवशी सुगड पूजन करत असाल तर भोगीची भाजी आणि भाकरीचा नैवेद्य सुगडांना आवर्जून दाखवावा, किंवा तुमच्याकडे जर संक्रांतीच्या दिवशी सकाळी सुगड भरत असतील तर त्या दिवशी एकादशी आहे, त्यामुळे उपवासाचाच काहीतरी नैवेद्य दाखवायला लागणार आहे. पण जर तुम्ही आदल्या दिवशी सुगड भरून ठेवणार असाल तर तुम्ही आवर्जून भोगीच्या भाजीचा आणि भाकरीचा नैवेद्य सुगडांना दाखवावा. तर माझी ही साधी सिंपल मांडणी कशी झालेली आहे तुम्ही मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघू शकताय मी तिळगुळाचा नैवेद्य समोर ठेवून घेतलेला आहे. सुगड भरून झालेले आहेत, गणेश पूजन झाले, ओटी भरून झालेली आहे. तर या पद्धतीने पूजेची मांडणी करून घेतलेली आहे. ही पूजेची मांडणी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. त्यानंतर मग सुगडांचं एकदा पूजन करून घेणार आहे. बऱ्याच ठिकाणी सुगड हे पूजून झाल्यानंतर रात्रभर झाकून ठेवतात आणि दुसऱ्या दिवशी ते वौसासाठी घेऊन जातात. तर तुमच्याकडेही हीच पद्धत असेल तर सुगड भरून झाल्यानंतर नवीन ब्लाऊज पीस घेऊन ते sugad झाकून ब्लाऊज पीसने झाकून ठेवावेत आणि दुसऱ्या दिवशी सुगड पूजन करून तुम्ही जेव्हा मंदिरात वौसा घेण्यासाठी जातात त्यावेळेस ते तुम्ही घेऊन जाऊ शकता झाकून. तर मी हळद कुंकू अक्षदा वाहून घेतल्या, त्यानंतर फुल अर्पण करून घेतले. बघू शकताय खूप छान मस्त आणि साधी सिंपल पूजा दिसते. खूप काही करायची गरज नाही आहे, अगदी सोपी पूजा आहे. तुम्हालासुद्धा ही पूजा कशी वाटली आहे मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघू शकताय मी तुम्हाला फायनल माझं डेकोरेशन वगैरे सगळं दाखवणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागणार आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करायचा आहे. तर त्यानंतर मी धूप लावून घेतली. तर बघू शकताय सगळं डेकोरेशन तुम्हाला कसं वाटतंय बघू शकताय. छान मस्त असे 5 sugad भरलेले आहेत, तीळ ठेवलेला आहे, त्यानंतर छान मस्त असा ब्लाऊज पीस, त्यावरती बांगड्या, नथ, मंगळसूत्र, दागिने, गजरा छानपैकी सगळं ठेवलेलं आहे. अगदी साधं सिंपल आहे. त्यानंतर वंशासाठी जे जे सगळ्या वस्तू आणलेल्या होत्या त्या सगळ्या मस्त ठेवलेल्या आहेत. या पद्धतीने छानशी छोटीशी रांगोळी मी काढून घेतलेली आहे. बघू शकता या पद्धतीने माझी सुगड पूजनाची पूर्ण पूजेची मांडणी झालेली आहे, अगदी साध्या सोप्या सिंपल पद्धतीने. तुम्हाला जर ही साधी सिंपल सोपी पद्धत आवडली असेल तर मला एक कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मी सुद्धा तुमच्यासारखी एक सर्वसामान्य गृहिणी आहे आणि स्वतःचं काहीतरी करून पुढे जाण्याचा प्रयत्न करते. त्या सगळ्यांमध्ये मला तुमच्या सगळ्यांची मदत हवी आहे. ती मदत तुम्ही कशी करू शकताय तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करू शकताय, या व्हिडिओला लाईक करू शकताय, कमेंट करू शकताय आणि हाईप हे ऑप्शन जे येतं ते हाईप तुम्ही जितकं जास्तीत जास्त कराल तितकं जास्तीत जास्त लोकांना माझा व्हिडिओ रेकमेंड होईल आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझा व्हिडिओ पोहोचू शकेल. तर माझा व्हिडिओ नवीन बघत असाल तर हाईप हे ऑप्शन कमेंटच्या ऑप्शनमध्ये हाईप ऑप्शन येतं, तिथे हाईप नक्की करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा व्हिडिओ कसा झाला आहे ते. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या, घरातल्या सगळ्यांची काळजी घ्या आणि देवपूजा करत राहा. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, बाय बाय.